नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते ही मालिका दिवसेंदिवस रंजक वळणामुळे रसिकांची आवडती मालिका बनली होती. मालिकेतील कथानक आणि दमदार अभिनय यामुळे रसिकांनीही मालिकेला भरभरून प्रेम दिलं. सुरुवातीपासून मालिकेला प्रचंड पसंती मिळत आहे. मालिकेत अरुंधती साकारणारी अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर लोकप्रिय झाली. तिच्याशी निगडीत प्रत्येक गोष्ट जाणून घेण्यात तिच्या चाहत्यांना प्रचंड रस असतो. त्यामुळे रील लाईफप्रमाणे रिअल लाईफमधल्या गोष्टी जाणून घेण्यात रसिक नेहमीच उत्सुक असतात. मधुराणी यांचं लग्न दिग्दर्शक प्रमोद प्रभुलकर यांच्याशी नऊ डिसेंबर दोन हजार तीनला झालं. या कपलला एक मुलगीही आहे. नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे, यूट्यूब या मराठी सिनेमांचंही प्रमोद प्रभुलकर यांनी दिग्दर्शन केलं आहे. प्रमोद प्रभुलकर अभिनय कार्यशाळा चालवतात. अभिनेत्री शिवानी बावकर, पौर्णिमा डे यांसारख्या कलाकारांनी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली अभिनयाचे धडे गिरवले. या कलाकारांनी आज इंडस्ट्रीत स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. मधुराणी आणि प्रमोद या दोघांचेही फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळतात. दोघेही बिझी शेड्यूलमधून आवर्जून वेळात वेळ काढून कुटुंबासह एन्जॉय करताना दिसतात. त्यांच्या या फोटोंनाही चाहते भरभरून लाईक देतात. अभिनेत्री मधुराणी यांनी यापूर्वी इंद्रधनुष्य, असंभव या मालिकेतही काम केले आहे. तर सुंदर माझं घर, गोड गुपित, समांतर, नवरा माझा नवसाचा, मणिमंगळसूत्र यांसारख्या मराठी सिनेमातही आपल्या अदाकारीने रसिकांचं मन जिंकले आहेत. मधुराणी यांनी आई कुठे काय करते या मालिकेतून जवळपास दहा वर्षांनंतर टीव्हीवर कमबॅक केला. इतका मोठा ब्रेक घेण्याचं कारणही तसं खास आहे. मधुराणी यांना आता सहा वर्षाची मुलगी आहे. तिच्या जन्मानंतर तिला वेळ देता यावा म्हणून हा ब्रेक घेतला होता. आई कुठे काय करते मालिकेचा विषय आणि त्याची मांडणी मला खूप आवडली आणि मालिका करण्याचा मी निर्णय घेतला.